मुंबई अहमदाबाद महामार्गावरील सेल्फी ढाब्यावर चालत असलेल्या सेक्स रॅकेटचा भांडाफोड करण्यात आलाय. परराज्यातल्या मुली आणून या ठिकाणी सेक्स रॅकेट चालवलं जात होतं. Palghar पोलीस अधीक्षक गौरव सिंग यांचं गुन्हे प्रतिबंधक पथक आणि वाळीव पोलिसांनी संयुक्त कारवाई करून रात्री अकराच्या सुमाराला या सेक्स रॅकेटचा भांडाफोड केला. धक्कादायक बाब म्हणजे या ढाब्याच्या दर्शनीय भागावरच चक्क खुलेआम तिथल्या रूमचा दर सहाशे रुपये एक तास असा लिहिला होता. मुंबईच्या आसपासच्या परिसरातील आंबट शौकीनांसाठी अठरा ते पंचवीस वयोगटातल्या हाय प्रोफाईल मुली पुरवल्या जात होत्या. पंचवीस वीस ते पंचवीस वयोगटातल्या या चार मुली आहेत ज्यांना ज्यांची पोलिसांनी सुटका केली आहे. यापैकी एक बांगलादेशी तर बाकी मुली परराज्यातल्या आहेत. अशा मुलींकडून या ठिकाणी पैशाचा आमिष दाखवून वेश्या व्यवसाय करून घेतला जात होता. हॉटेल मॅनेजर, एक दलाल आणि इतर सहा असे एकूण आठ आरोपींना अटक केली आहे.
वाली पोलीस स्टेशनचे अधिकारी कर्मचारी यांच्यामार्फत आम्ही तिथे छापा टाकला असता सेल्फी लॉज येथे काही पीडित महिला यांच्यावरती अनैतिक व्यापार चालत होता. त्यान्वये आम्ही तिथे ठिका छापा मारला असता तिथे एकूण चार पीडित महिला आणि त्या हॉटेलचे चालक आणि कॅशियर आणि इतर सहा लोक, त्यामध्ये एक दलाल आहे, ते आम्हाला मिळाले आहेत, त्याच्यावरती योग्य ती कारवाई करीत आहोत.